हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण झणझणीत मटणाचा रस्सा आणि यासोबतच मटण सुक्कासुद्धा बनवणार आहोत. तर कालच हा व्हिडिओ बनवलेला संडेला, आज मी पोस्ट करते. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण मटणचं कालवण आणि मटण फ्राय बनवणार आहोत सुक्कं. कोणालाही सहज बनवता येईल आणि बोटं चाटून पुसून खातील घरातले, एवढं भारी हे कालवण होतं. तर लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मटणाला स्वच्छ धुवून आलं लसूण आणि पाव चमचा हळद लावून 10 मिनिट ठेवायचं. त्यानंतर कुकरमध्ये 3 पळी तेल टाकायचं, त्यामध्ये 2 कांदे बारीक चिरून टाकायचे आणि चांगले भाजून घ्यायचे आणि आलं लसूणची पेस्ट थोडीशी टाकायची. तर याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊया. कांदा चांगला भाजल्यानंतर तर पुढे मी तुम्हाला सांगेलच. तर मटणला मी आलं लसूणची पेस्ट लावून ठेवलेली, तर कांदा चांगला भाजून झाला. आता याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची आणि ताजी फ्रेश अद्रक लसूणची पेस्ट करून टाकायची, म्हणजे याचा फ्लेवर खूप चांगला उतरतो रश्श्यामध्ये. तर मॅरिनेट केलेलं हे मटण आता टाकून घेतले. हे पहा, मी 10 मिनिट करून ठेवलेलं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आता 1 मिनिटभर चांगलं हे मिक्स करून घेऊया आणि पाणी टाकण्याची घाई करायची नाही. तेलामध्ये हळदीमध्येच असं हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि याला ना अंगचं पाणी सुटू द्यायचे आणि याच्यामध्ये आपल्याला गरमच पाणी टाकायचे. तर आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे याला पाणी सुटेल. अगोदर आपण आलं लसूण पेस्ट लावताना सुद्धा थोडंसं मीठ टाकलेलं, आलं आणि लसूण बारीक करताना, त्यामुळे आता मी ते थोडंसं टाकलेलं आहे. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता याच्यावर झाकण ठेवायचे आणि 5 मिनिट असंच हे वाफू द्यायचे, म्हणजे याला अंगचं चांगलं पाणी सुटेल आणि त्यामुळेच रश्श्याला चांगली चव येईल. तर हे असंच 5 मिनिट ठेवूया आपण आणि साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवूया आणि मग याच्यामध्ये टाकून घेऊया. तर 5 मिनिटानंतर आपण झाकण काढून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल मटणाला चांगलं अंगचं पाणी सुटलेलं आहे. तर असंच हे शिजवून घ्यायचं, म्हणजे काय होतं की रस्सा चांगला चविष्ट बनतो. तुम्हाला मिक्स करून दाखवते, हे पहा, असं अंगचं पाणी सुटू द्यायचं आणि मग याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी गरम पाणी करून घेतलेलं टाकून घेते. साधारण 2 ग्लास एवढं पाणी मी याच्यामध्ये टाकले, म्हणजे मटण भिजून वरती थोडंसं पाणी राहील एवढं पाणी टाकायचं, खूप जास्तही टाकायचं नाही, नाहीतर मग नंतर शिजताना ते बाहेर येतं आणि सर्व रश्श्याची चव बिघडून जाते. तर आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि याला झाकण लावून मोठ्या गॅसवर 3 शिट्ट्या करून घ्यायचे. तर अगोदर मटण शिजवून घेते आणि नंतर मग मसाल्याची तयारी करून घेते, कारण मला या साईडलाच व्यवस्थित शूट करता येतं, त्यामुळे मटण अगोदर शिजवून घेतलं. तर मसाला करून घेऊया. तर मसाल्यामध्ये काही खडे मसाले घेतलेत, एक मोठी विलायची, 3 लवंगा आणि 3 मिरी घेतलेले आहेत, थोडा दालचिनीचा तुकडा, त्याचे मी छोटेसे तुकडे करून घेतले, ते थोड्या वेळ भाजून घेऊया. त्याचा सुगंध यायला लागला की मग प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये छोटे एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे. आता तुम्हाला किती रस्सा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही मसाल्याचं वाटण करू शकता.
तर खोबऱ्याचा किससुद्धा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, तो पण काढून घेऊया. आणि याच्यामध्ये आता कांदा, अद्रक, लसूण हे सर्व भाजून घेऊया. तर मी इथे 2 मोठे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेत, 10-12 लसूण पाकळ्या, 1 इंच अद्रकचा तुकडा त्याचे काप करून घेतलेत आणि 1 टोमॅटो. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये आपण कांदा टाकूया आणि कांदा असा मोकळा करून टाकायचा, त्याच्या पाकळ्या म्हणजे पटकन भाजला जातो. त्यासोबतच अद्रक आणि लसूणसुद्धा टाकून घेऊया आणि याच्यामध्ये अर्धी पळी तेल टाकून घेऊया आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. तर माझा ना आज आवाज थोडासा बसलाय, घसा दुखतोय जरा, त्यामुळे आवाज व्यवस्थित क्लिअर वाटत नाही. तर तुम्हाला समजेल असं मी प्रयत्न करते व्यवस्थित क्लिअर बोलण्याचा, समजून घ्या तुम्ही. तर आता इथे मी कांदा, अद्रक, लसूण चांगलं भाजून घेतले. आता सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारक्या आणि 1 टोमॅटो चिरून घेतलेला तो टाकून घेतले. आता हे सगळं चांगलं भाजूया. तर मिरची तुम्ही स्किप करू शकतात, मी अगदी लहान 2 मिरच्या टाकून घेतलेत. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचे. सर्व हे मिश्रण थंड करून घेऊया. तर सर्व हे मिश्रण थंड झालं की मग आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर मी ते मूठभर कोथिंबीर घेतली, खडे मसाले जे भाजून घेतलेले ते खोबऱ्याच्या किसामध्ये टाकून घेऊया आणि सगळं हे थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक असा मसाला वाटून घेऊया. तरी ते पाहू शकतात मी सर्व वाटण करून घेतले आणि पाणी जास्त टाकायचं नाही, थोडंसं थोडं लागेल तसं पाणी टाकून मसाला बनवायचा आहे. तर मटणसुद्धा चांगलं शिजलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. तर हे पहा, अगदी मऊ असं मटण शिजले आणि व्यवस्थित शिजतं 3 शिट्ट्यामध्ये, याच्यापेक्षा जास्त शिट्ट्या करायच्या नाही. तर इथे पहा, आता हे मटणामधलं मी फ्राय करण्यासाठी वेगळं काढून ठेवते, मुलांसाठी थोडंसं सूप वेगळं काढून ठेवले आणि जे हड्डीचं मटण आहे ते रश्श्यामध्ये टाकणार आहे. तर एवढं फ्राय करून घेणार आहोत, त्याचंसुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवेनच. आणि जे हड्डीचे पीस आहेत ते आपण मटणच्या रश्श्यामध्ये ठेवणार आहोत. तर सगळ्यात अगोदर कालवण करून घेऊया. त्यासाठी मी पातेल्यामध्ये 3 पळी एवढं तेल टाकून घेतले आणि त्याच्यामध्ये मसाला टाकूया. आपल्याला सुकं फ्राय करण्यासाठी अगदी 2 चमचे मसाला शिल्लक ठेवायचे आणि बाकी सर्व मसाला तेलामध्ये टाकून घ्यायचे. आता हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. फोडणीमध्ये तुम्ही तमालपत्र 2 टाकले तरी चालेल, माझ्याकडे नव्हते म्हणून मी नाही टाकले, त्यामुळे सुद्धा एकदम फ्लेवर छान येतो रश्श्याला. तर आता हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर 3-4 मिनिटांनंतर मसाला चांगला भाजलेला आहे. याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊया.
2 चमचे चटणी टाकून घेते. तुम्हाला तिखट किती आवडतं त्यानुसार चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर इथे मी पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे एवढी चटणी टाकून घेतली आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आणि हे सर्व चांगलं आता मिक्स करून घेऊया. मसाला जेवढा चांगला भाजणार तेवढाच चांगला रस्सा बनणार आहे, तवंग छान येणार आहे. तर तुम्हाला दिसत असेल हळूहळू चांगलं मसाल्याला तेल सुटत चालले. तर आणखीन थोड्या वेळ मी असंच 1 मिनिटभर मसाला भाजून घेतला आणि पहा एकदम चटचटीत असा मसाला भाजून झाला आहे आणि चांगलं याला तेल सुटलेले हे पहा. असं तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर एकदम परफेक्ट असा मसाला आपला भाजलेला आहे आणि याच्यामध्ये अजिबात कच्चापणा राहिलेला नाही आहे. एकदम मस्त असा मसाला भाजून घेतला आहे, सुगंध खूप छान येतोय. त्या साईडला पाणी गरम करून घ्यायचे रश्श्यासाठी. तर कोमट पाणी झालेलं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मसाला होता थोडासा मिक्सरच्या भांड्याला ते विसळून टाकून घेतले. आता हे मिक्स करून घेऊया आणि मटण शिजण्यापासून ते एकदम कालवण रस्सा बनवण्यापर्यंत आपल्याला गरमच पाणी वापरायचे, कुठेही साधं पाणी टाकायचं नाही, त्यामुळे रश्श्याची चव जाते म्हणून गरमच पाणी वापरायचे. सगळ्यात अगोदर जे मटणचे पीस होते ते मी पातेल्यात टाकून घेतले आणि सर्व आता जो आळणी स्टॉक होता तो याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आता हे मिक्स करून घेऊया आणि तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचे. काय मस्त कालवणाचा सुगंध येतोय, एकदम भारी असं आपलं झणझणीत कालवण बनणार आहे. तर हळूहळू छान याला तर्री येते पहा. तर कमी गॅसवरती 3-4 मिनिट आपण याला उकळवून घेऊया. सगळ्या शेवटी थोडासा मटण मसाला टाकायचा, त्यामुळे चांगली याची चव लागते. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया आणि भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर गॅस कमी करूया आणि 3-4 मिनिट याला थोडंसं आपण उकळवून घेऊया. तर झणझणीत असा आपला रस्सा तयार होतोय आणि छान रस्सा बनलेला आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही आहे, तर्रीसुद्धा खूप चांगली आली आहे. अगदी थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलं, कारण आपण मॅरिनेट करतानासुद्धा मीठ लावलेलं, शिजायला टाकतानासुद्धा मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी आता थोडंसंच मीठ टाकून घेतले. तर मी साईडला हे शिजवून घेते आणि आता लगेचच फ्रायसुद्धा करून घेऊया. ज्या कढईमध्ये आपण वाटणासाठी मसाला भाजला होता त्याच कढईमध्ये मी हे फ्राय करून घेते. तर कढईमध्ये 1.5 पळी तेल टाकून घेतलेलं, त्यामध्ये 2 चमचे वाटण ठेवलेलं शिल्लक ते टाकून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घेऊया. मसाला चांगला भाजला, याला तेल सुटायला लागलं की मग याच्यामध्ये चटणी टाकूया. तर 1 चमचा इथे चटणी टाकून घेतली आहे, थोडीशी हळद टाकून घेऊया आणि पाव चमचा छोटासा लाल मिरची पावडर टाकून घेतले.
थोडासा आपण मटण मसाला टाकून घेऊया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. फ्राय करायला जास्त काही साहित्य लागत नाही, जे आपण रश्श्यासाठी वापरणार आहोत तेच सेम टाकून घ्यायचे आणि फ्राय करून घ्यायचे. मस्त झणझणीत असं सुक्कं मटण तयार होतं. अगदी थोडंसं मीठ टाकायचं एक चिमटभर, कारण फ्रायला मीठ नाही टाकलं तरीसुद्धा चालतं, कारण शिजतानाच त्यामध्ये जे अळणी रस्सा असतो मीठ आपण टाकतो त्यामुळेच त्याला चांगली चव येते. तर अगदी थोडंसं चिमटभर मीठ टाकून घेतलं आणि मिक्स केले. आता याच्यामध्ये जे फ्रायसाठी मटण ठेवलेलं बाजूला ते टाकून घेऊया. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. तर एक मिनिटभर हे चांगलं फ्राय करून घेऊया. तर झटपट आपल्या इथे मटण सुक्कंसुद्धा बनलेलं आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि झटपट आपल्या इथे मटण सुक्कं तयार झाले. तर हे पहा, दिसायलाच एवढं भारी दिसतंय, कोणीही बघूनच जेवायला बसेल एवढं मस्त असं हे मटण सुक्कं आणि रस्सासुद्धा बनलेला आहे. आहे की नाही भारी? तर मटण फ्राय झालेलं आहे. साईडला आपण कालवणसुद्धा उकळवून घेतले, तर रस्सासुद्धा तयार झालेला आहे. तर हे पहा, रश्श्याला चांगली तर्री आली आणि रस्सा आमच्या घरामध्ये सर्वांना पातळच आवडतो चुरून खायला, त्यामुळे मी असं एवढा बनवलेला आहे. जास्त घट्ट कालवण किंवा दाटसर रस्सा असा आवडत नाही, त्यामुळे असंच आम्ही बनवतो. तर कसे वाटले तुम्हाला हे झणझणीत मटन रस्सा आणि मटन सुक्का? तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि झणझणीत चमचमीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सबस्क्राईब करा.